आज 230 बीड विधानसभा या मतदारसंघाचे मी एक अधिकृत उमेदवार म्हणून आज माझ्या प्रचार सभेसाठी आणि मला आशीर्वाद देण्यासाठी आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय छत्रपती संभाजी महाराज राजे यांची प्रमुख उपस्थिती आहे. त्याचबरोबर दुसरे अतिशय धडाकेबाज आणि दलित चळवळीचे नेते आदरणीय दीपकभाई केदार,
हॅलो, संभाजीराजेंचं पेज चेक कर.
त्याचबरोबर जय शिवसंग्रामचे, ए शांत बसा रे तिकडं, जेवण नंतर करा, शांत बसा, पलीकडले जेवण बंद करा, जेवणाचा कार्यक्रम नंतर करा, शांत बसा, शांत बसा,
घे अगोदर संभाजीराजे, नंतर हे घेते.
जेवण बंद करा, नंतर झाल्यावर जेवणाचा कार्यक्रम चालू ठेवा, जेवण बंद करा तिकडले. ए भैया. त्याचबरोबर जय शिवसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष रामारी भैया मेटे, गेवराईच्या उमेदवार पूजाताई मोरे आणि माझे मित्र आप्पासाहेब पुडेकर व सर्व माझे सहकारी, वेळ कमी त्यामुळं मी कोणाचंही नाव न घेता सर्व माझे सहकारी, व्यासपीठावर बसलेले माझे बांधवांनो, अतिशय ही निवडणूक महत्त्वाची आहे. आपण बघितलं या बीड मतदारसंघामध्ये गेली 40-50 वर्ष एकच घराण्याचं राज्य या ठिकाणी चालू आहे. आपल्याला माहिती आहे, पैशाचा वापर, भावाभावामध्ये वाद, या सगळ्या गोष्टीचा वापर करून कशी सत्ता आपल्या घरामध्ये येईल हे बघण्याचं काम जर कोण करीत असेल तर ते क्षीरसागर कुटुंब आहे. आपण आता बघितलं, त्यांनी तिघा जणांनी फॉर्म भरले, जयदत्त क्षीरसागर असतील, योगेश क्षीरसागर असतील आणि संदीप क्षीरसागर. परंतु बांधवांनो, त्यांच्या लक्षामध्ये आलं महाराज की आपण तीन तीन उमेदवार जर घरात उभा केले तर मत विभाजन होईल आणि आपल्या घरामध्ये जी आपल्याला सत्ता टिकवायची तर ती सत्ता राहणार नाही. लगेच अशा परिस्थितीमध्ये जयदत्त अण्णांनी उमेदवारी माघार घेऊन योगेश क्षीरसागर यांना पाठिंबा दिला. परंतु या बीड मतदारसंघातल्या जनतेने ठरवलंय की क्षीरसागर मुक्त करायचं. आणि बांधवांनो, या ठिकाणी या बीड मतदारसंघातल्या या सभेच्या माध्यमातून मी जनतेला सांगतो, आज 5 वाजता प्रचार संपवतोय. माझं एवढंच या प्रसंगी सगळ्याला आव्हान आहे की ही वेळ परत येणार नाही. ज्या टायमाला मी मतदारसंघामध्ये फिरतो त्या टायमाला सर्व जाती धर्मातल्या लोकांचं म्हणणं येत होतं की बापू, या ठिकाणी मताचं विभाजन होतंय, मताचं विभाजन होतंय, आपण कोणीतरी एक उमेदवार पाहिजे. यावर का बोलतो मी, कारण की ज्या ठिकाणी इथं उपस्थित आहेत आणि जे कोणी या ठिकाणी उपस्थित नाही, पत्रकार बांधव आहेत, अनेक ठिकाणी लाईव्ह चालू आहे, त्या माध्यमातून लोकांना मी सांगू इच्छितो की क्षीरसागरांना निवडून येण्यासाठी कोण उभा राहिले आणि कोण खरं निवडून येण्यासाठी उभा राहिले हे आपण ओळखणं काळाची गरज आहे. मी अनेक जणांना सांगितलं, महाराज आमच्या इथं हा हे का बोलावं लागतं, ही मतदारसंघामध्ये गावागावामध्ये जी चालू समस्या हे बोलणं काळाची गरज आहे. आता प्रचार आज 5 वाजता संपवतोय, जी सध्या माउथ पब्लिसिटी सुरू आहे हे लोकांना आपल्या माध्यमातून जाणं काळाची गरज आहे. बांधवांनो, छत्रपती संभाजी महाराजांनी मला ज्या टायमाला उमेदवारी दिली, बघा छत्रपतींचं मन किती मोठं आहे. एखादं राजाच्या जागी जर दुसरं कोणी असतं तर ते म्हणले असते, अरे माझा पक्ष आहे आणि तू डायरेक्ट म्हणतो की जर पाटलांनी उमेदवार दिला तर मी माघारी घेईन, तुला मी उमेदवारी देणार नाही, मी तुला दुसऱ्याला उमेदवारी देईन. पण त्यावेळेस मला काय म्हणले राजे, अरे मी आणि मनोजदादा एकच आहोत, त्यांचा जो विचार आहे तोच माझा विचार आहे, त्यामुळे त्यांनी जर उमेदवार दिला तर त्यांच्या उमेदवाराच्या पाठीमागे मी उभा राहील, मी त्या ठिकाणी उमेदवार देणार नाही. आणि तू जरी उमेदवारी अर्ज भरलास माझा तर आपण त्यांना सपोर्ट करू, तुला उमेदवारी दिली तरी मी अपक्ष यांच्याकडनं पाटलाकडनं तर मी तुला साथ देईन, किंवा दुसरा जरी उमेदवार कोणी दिला तर आपली उमेदवारी आपण मागं घेऊ आणि या ठिकाणी छत्रपतीला मानणाऱ्या विचाराचा आपण आमदार करूया यावेळेस, असे त्यांची भावना होती बांधवांनो. त्यामुळे मी पत्रकार परिषद घेऊन त्याच वेळेस आपल्याला खुलासा केला होता. अनेक पत्रकार बांधवांना माहिती, या ठिकाणी अनेक समोर बसलेले तरुण बांधव आहेत, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बघितलं. मी वेळोवेळी माझी भूमिका जाहीर केली की महाराज हे का सांगावं लागतं, या मतदारसंघामध्ये जी सध्या परिस्थिती निर्माण झाली आहे सांगतो. त्यामुळे मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे क्षीरसागर तर कोणालाच नकोय, पण जी जनता सर्व जाती धर्माची, मग त्यामध्ये महाराज असं नाही की नुसती मराठा समाजाला ते नकोय, इतर सर्व समाजाला कोणालाच नकोय.
तुला लोगो आहे का? नाही. लिंक कुठे? फेसबुक.
तुम्हाला सांगतो क्षीरसागर हे मग ओबीसीला नकोय, हे मागासवर्गीयाला नकोय, हे मराठा बांधवाला नको, कारण यांनी 40 वर्षामध्ये एवढी पिळवणूक केली, एवढं खोटं नाटक करून एवढा त्रास दिला या मतदारसंघाला, त्यामुळे हे कोणालाच नकोय. परंतु हे काय करतात, वरचे पक्ष महाराज एकदा महायुतीकडे जातात, सगळा जुना इतिहास सांगतात, महायुतीकडे जातात, जुना इतिहास सांगतात, पैशाचा जो संस्थेचा सगळा असा या बाबतीत मग पक्षश्रेष्ठी काय करते, आमच्यासारख्या तरुणांना जे काम करते त्यांना न उमेदवार देता, त्यांना उमेदवार देते.
चालतं आलं.
बांधवांनो, मी जास्त वेळ घेणार नाही आज, कारण की राजांना गेवराला सभा आहे, गेवराची सभा होऊन पुण्याला सभा आहे आणि 5 वाजता प्रचार बंद होतोय. त्यांनी मला सांगितलं होतं मी फक्त तुला आज 1 तास वेळ देऊ शकतोय. ते जवळपास 10:30 11ला आले माझ्याकडं आणि आता जवळपास 2 वाजले, तरी देखील त्यांनी कसली घाई केली नाही.
नितेश उपाध्याय.
मला वेळेचं भान आहे, मी आपला जास्त वेळ घेऊ इच्छित नाही, परंतु या सभेच्या माध्यमातून मतदारसंघातल्या जनतेला मला आवाहन करायचं आहे, या ठिकाणी सगळ्यांना क्षीरसागर मुक्त करायचं आहे आणि हीच भावना आहे.
लिंक तशी कशी लाव? कोण कशी
त्यामुळे मी या अजून वेळ गेलेली नाही, मी महाराजांच्या समोर साक्षीने सांगतो, आम्हाला क्षीरसागर नको.
हा तेच.
त्यासाठी आजही देखील काही जर त्याग करायची वेळ असेल तर मी अजून तुम्हाला सांगतो, महाराजांसोबत कसलीही चर्चा केली नाही. माझं त्या दोन्ही उमेदवाराला आव्हान आहे अपक्षाला. एक तर तुम्हाला सांगितलं होतं जरांगे पाटलांनी, मी त्याचा साक्षीदार आहे की सगळे अपक्ष फॉर्म काढा, तुम्ही का काढले नाही, कोणाच्या सांगण्यावर ठेवले, कोणाची सुपारी घेऊन तुम्ही ठेवले, हे पहिले तुम्ही जनतेला सांगा. तुम्ही जरांगे पाटलापेक्षा मोठे झालात का? आणि जे 15 लोकांनी उमेदवारी अर्ज काढले त्यांनी त्यांचे शब्द काढले, तुम्ही दोघांनीच का नाही काढले? पण चला जाऊ दे, हरकत नाही. तुम्ही जरी कोणाची सुपारी घेऊन उभा राहिला असला तरी माझं तुम्हाला आव्हान आहे, अजून वेळ गेला नाही, आता 2 वाजले. तुम्ही 5 वाजता 6 वाजता कुठेही पत्रकार परिषद बोलवा, एखाद्या ठिकाणी गडावर चला, एखाद्या ठिकाणी एखादा वैयक्तिक माणूस बसवा, आणि जर आपल्याला क्षीरसागर हटवायचं असेल तिन्ही उमेदवार एकत्र या ठिकाणी येऊन बसा आणि एखाद्या पत्रकार परिषद बोलवा, लाईव्ह करा, सर्व जिल्ह्याला बघू द्या की या ठिकाणी काय चाललंय. महाराजांना मी सांगितलं की आम्हाला क्षीरसागर नको आहे. महाराजांचं एकच म्हणणं आहे की या मतदारसंघातल्या जनतेचं जे भावना आहेत त्या माझ्या भावना आहेत. या मतदारसंघातल्या जनतेच्या भावनेविरुद्ध मला काही करायचं नाही. मी छत्रपतीचा वंशज आहे, जे लोकांच्या मनात आहे तेच मी करीन, ही भावना छत्रपती राजेंची आहे. त्यामुळे मी या सभेच्या माध्यमातून सांगू इच्छितो, वेळ गेला नाही. आज संध्याकाळी 6 पर्यंत तिन्ही उमेदवार एकत्र बसायचं, जे दोन अपक्ष आणि एक मी, जी लोकांची भावना मी ते बोलतो, याबद्दल माझी कसलीही महाराजांसोबत चर्चा झालेली नाही, पण तरी मी अधिकृतरित्या बोलतो, त्यांनी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी दोन्ही उमेदवार अपक्ष आणि मी तिसरा बसायचं, पत्रकार परिषद बोलवायची आणि सगळं महाराष्ट्र असेल, बीड जिल्हा असेल, बीड मतदारसंघ असेल, त्यांनी बघायचं आणि लाईव्ह करून एक लहान मुलाला पुढे बोलवायचं आणि एक चिठ्ठी काढा, ज्याची चिठ्ठी निघाल त्याच्या मागे आम्ही उभा राहू, मग कोणाची निघू द्या, तर क्षीरसागर संपवा. आणि जर ते दोन उमेदवार येत नसले तर बांधवांनो त्यांना हद्दपार करा, त्यांना कुठलंही मतदान करू नका. ह्यांनी कोणाची तरी सुपारी घेतल्याशिवाय आम्ही कोणाची सुपारी नाही घेतली म्हणून जाहीर स्टेजवर सांगतो. आम्हाला आमचे मालक राजे, राजे सोडून आमचं दुसरं कोणी मालक नाही. त्यामुळे जर तुम्हाला जनतेची भावना ओळखायची असेल तर तुम्ही या समाजाला अडचणीत आणू नका, जनतेला अडचणीत आणू नका. आणि माझं या बीड मतदारसंघातल्या मतदारांना आव्हान आहे की या ठिकाणी जर हे दोन उमेदवार त्या गोष्टीला तयार झाले नाही तर त्यांना कुठल्याही मतामध्ये विभाजन होऊन देऊ नका. आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी एकमुखी मला मताचा आशीर्वाद देऊन विजयी करा, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दक्षिणा.
आदरणीय उपस्थित छत्रपती संभाजीराजे, अगदी एक मिनिट मी बोलणार आहे. ही लढाई आपण जिंकलो. एक लक्षात घ्या, पहिल्यांदा बीड जिल्ह्यात क्रांती होणार आहे. जेव्हा जेव्हा विजय होत येतो, जेव्हा जेव्हा आपल्या हातामध्ये राजकीय सत्ता येण्याचं एक वातावरण दिसतं, तेव्हा तेव्हा दिशाभूल करण्याचं काम या जिल्ह्यामध्ये सुरू असतं. विकासाच्या नावावर कोणी मतं मागत नाही, जातीच्या धर्माच्या नावावरती मतं मागायचे, आडनावाच्या नावावरती मतं मागायचे. या बीड जिल्ह्यामध्ये बीड सेंटरला क्षीरसागर, बाजूला मुंडे आणि त्याच्या बाजूला पंडित, या तिन्ही घराणेशाहीचा अंत करण्याची ताकद छत्रपती संभाजी राजेमध्ये आणि त्याच्यामुळे ही संधी आता घालवता कामा नये. रात्र वैऱ्याची मित्रांनो, जागे राहा. छत्रपती राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचं वंशज आपल्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे एक खोटा नेरेटिव्ह या भागात पसरवला जाईल. विशालगडचं प्रकरण पुढे करून राजेंना बदनाम करण्याचं, एका धर्माचं ठरवण्याचा प्रयत्न केला जाईल. पण आमचे राजे बहुजनांचे, 18 पगड जातीचे राजे, हे त्यांना ठणकावून या ठिकाणी सांगा. आणि म्हणून जाता जाता आपल्याला आव्हान करतोय की बीड मधली प्रस्थापित घराणेशाही उद्ध्वस्त करण्यासाठी खांडे हाच एकमेव पर्याय आहे.
आणि या ठिकाणी मनोज जरांगेंचं आंदोलन चालवण्याची जबाबदारी त्यांनी घेतली होती. राजेंनी या आंदोलनाला सुरुवाती काळापासून हे आंदोलन उभा केलेलं आहे. हे आंदोलन त्याला जर मुहूर्त मेढ द्यायची असेल तर राजकीय सत्ता हातात घेतल्याशिवाय पर्याय नाही. अतिशय खेदाने मी तुम्हाला सांगतो, बीड जिल्ह्यामध्ये जेव्हा जेव्हा मराठा नेतृत्व उभा राहतं, मग आमच्या अमोल गलधरच्या माध्यमातून उभा राहिलं, त्याच्या आधी जयसिंग गायकवाडांच्या माध्यमातून उभा राहिलं, त्यानंतर खांडेच्या माध्यमातून उभा राहिलं, तेव्हा तेव्हा एकतर आमच्या हत्या केल्या, नाहीतर आम्हाला जेलमध्ये टाकलं, नाहीतर आमचं राजकीय अस्तित्व उद्ध्वस्त केलं. ही लढाई खूप गंभीर आहे, बहुजनांच्या अस्तित्वाची लढाई आहे. ही लढाई तुम्ही जिंकाल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.